श्री.सुनिल किसन सुळे यांना आदिवासी समाजभूषण पुरस्कार प्रदान. दैनिक नवराष्ट्र तर्फे नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल श्री.सुनिल किसन सुळे यांना आदिवासी समाजभूषण पुरस्कार माननीय नामदार गुलाबराव पाटील, पाणीपुरवठा व स्वच्छतामंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, जळगाव जिल्हा यांचे हस्ते प्रदान करण्यात आला. आदिवासी समाज भूषण पुरस्कार मिळाल्यामुळे इंजिनियर रवींद्र आर्य, राष्ट्रीय अध्यक्ष, सातपुडा पावरा समाज सेवा संघ, महाराष्ट्र राज्य, सचिन पावरा, संचालक, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समिती शहादा, डॉक्टर विनोद ठाकूर, देवी अहिल्या युनिव्हर्सिटी इंदौर अँड चंपालाल भंडारी, डॉक्टर भगवान खेडकर, अँग्ल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नंदुरबार जिल्हा, श्री अनिल चव्हाण, जिल्हा सचिव, आदिवासी एकता परिषद नंदुरबार, श्री दीपक ठाकरे, वीर बहादूर खाजा नाईक सेना तथा सरपंच कुढावद, श्री रवींद्र ठाकरे, अध्यक्ष, आदिवासी टायगर सेना शहाणा व लंगडीचे सरपंचसह जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटना, अधिकारी, कर्मचारी व समाजातील बांधवांकडून सत्कार करण्यात येत आहेत. तसेच माननीय सुनील सुळे यांच्यावर प्रेम करणारे मित्र परिवार मार्फत फोन, व्हॉट्सअप, सोशल मीडियाद्वारे शुभेच्छाचा वर्षाव करण्यात येत आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.